Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग, महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र <clears throat> यांच्या संयुक्त विद्यमान करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सुरुवात करूया एका परत एक वेळेस महत्त्वाच्या योजनेपासून. प्रामुख्याने मी थोडंसं एक नव्याने जे विद्यार्थी जॉईन होत आहेत त्यांच्याकरिता काही सूचना करंट अफेअर्सच्या बाबतीत देईल आणि त्यानंतर आजच्या भागात आपण सुरुवात करूया. ओके, या अधूनमधून सूचना असतीलच आणि त्याचबरोबर तुमचे प्रश्न मित्रांनो अपेक्षित आहेत या विषयाच्या संदर्भात काही असेल तुमचं म्हणणं तर नक्कीच याद्वारे कमेंट करून तुम्ही कळवायचे आहेत. त्यानुसार आपण त्यांची उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम चालू घडामोडी या विषयाबद्दल या विषयाबद्दल थोडक्यात आपण या ठिकाणी चर्चा करू. म्हणजे जे नव्याने आता इथून पुढं तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांकरिता स्पेशली. तर या विषयाचा अभ्यास करीत असताना पहा, म्हणजे एम पी एस सीचा पेपर असेल किंवा कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीचा पेपर असेल, तर ज्यावेळेस हा पेपर असतो तर त्याच्या वर्ष वर्षाच्या आधीच्या घडामोडी आपल्याला अभ्यासाव्या लागतात. ओके, हा एक महत्त्वाचा भाग. आणि जर तुमच्यापैकी काही जण सरळ सेवेची तयारी करत असतील, म्हणजे पी पोलीस भरतीच्या एक्झाम आहेच पुढं, त्यानंतर तलाठी भरती देखील होणार आहे, अशा अनेक सरळ सेवा परीक्षा आहेत ज्याची तुम्ही तयारी करताय, त्या परीक्षेला सामोरे जात असताना साधारण सहा महिन्यांच्या त्या परीक्षेच्या आधीच्या सहा महिन्याच्या घडामोडीचा आपल्याला आढावा घ्यावा लागतो. ओके, त्या संपूर्ण चालू घडामोडीचा आपण आपल्या माध्यमातून अधिक आढावा या ठिकाणी घेत असतोच, तर सर्व विद्यार्थ्यांनी त्याचा निश्चितपणे फायदा घ्यायचा आहे. यामध्ये प्रामुख्याने जे घडामोडींचे जे काही घटक आहेत ते मी मेन्शन करतो अगदी सुरुवातीला. त्यात आंतरराष्ट्रीय घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, त्यानंतर राज्याच्या घडामोडी महाराष्ट्र म्हणून स्पेशली, आणि त्यानंतर आर्थिक घडामोडी आहे, ज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, संरक्षण, अंतरिक्ष, ह्या घडामोडी त्यातल्या त्यातल्या त्यात महत्त्वाच्या भारताशी रिलेटेड असलेल्या, आणि नंतर मग व्यक्तिविशेष, त्यामध्ये व्यक्ती एखाद्या महत्त्वाच्या प्रती एखाद्या व्यक्तीचं निवड झाली असेल त्या व्यक्तीबद्दलची माहिती अथवा त्या व्यक्तीचं निधन झालं असेल तर या घटकामध्ये त्या निधन टॉपिकमध्ये आपण त्याविषयीची माहिती घ्यावायची आहे. ओके, दुसरा भाग महत्त्वाचा, नंतर पुरस्कार पुस्तके हा एक घटक असणार आहे. महत्त्वाचे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सॉरी राज्याच्या घडामोडी यातून थोडक्यात आढावा घेणार आहोत. ओके, म्हणजे राष्ट्रीय पूर्वच्या संदर्भात. त्यानंतर मग असेल दिनविशेष, दिनविशेष महत्त्व आणि घडामोडी. एकूणच एवढा.
स्टॉप झाला होता, परत एकदा आपण स्टार्ट करतोय. ठीक आहे. तर जास्त मेन्शन करीत होतो. या परीक्षेचा चालू घडामोडी विषयाचा आढावा घेत असताना त्यातले प्रमुख घटक असणार आहे, त्याबद्दलची माहिती आपल्याला घ्यावायची आहे. ठीक आहे, जे आता नमूद केलेलं होते, क्रीडा घडामोडी असेल, दिनविशेष असेल, या सर्वांचा आढावा आपण घेऊ, जेणेकरून परीक्षा या विषयात आपल्याला अधिकचे गुण मिळवता येतील. हा एक महत्त्वाचा मुद्दा. ओके, त्यानंतर आपण आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच काही महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत. वृत्तवेध चालू घडामोडीच्या माध्यमातून ते आपल्याला कव्हर करायचे आहेतच. ओके, तर ओके, पुन्हा एकदा स्टार्ट करू. थोडस मध्येच नेटवर्क तांत्रिक कारणामुळे थोड्याशा अडचणी आजच्या भागात दिसत आहेत आपल्याला, मात्र ठीक आहे, आता इथून पुढं प्रॉब्लेम येणार नाही असं अपेक्षा करू आणि कंटिन्यू करूया. ओके, चला तर आपण सुरुवात करूया आता आजच्या या सेशनला आपल्या महत्वाच्या एका योजनेपासून. पतहमी योजनेला नुकतीच केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे, याबद्दलची माहिती घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने निर्यातदारांसाठी पत हमी योजना लागू करायला मंजुरी दिली. या अंतर्गत राष्ट्रीय पत हमी विश्वस्त कंपनीच्या माध्यमातून सदस्य वित्तपुरवठादार संस्थांना शंभर टक्के पत हमी दिली जाईल. यामुळे या संस्था सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांसह पाच निर्यातदारांना वीस हजार कोटी रुपयापर्यंत अतिरिक्त कर्ज सुविधा देऊ शकतील.
या योजनेचं नेमकं धोरण, उद्दिष्ट जाणून घेऊया. ही योजना वित्त सेवा विभागाच्या अंतर्गत राष्ट्रीय पत हमी विश्वस्त कंपनीच्या माध्यमातून राबवली जाईल. सदस्य वित्त पुरवठादार संस्थांना पत हमी दिल्यामुळे या संस्था सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसह पात्र निर्यातदारांना अतिरिक्त कर्ज वितरित करू शकतील. वित्त सेवा विभागाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक व्यवस्थापन समिती स्थापन केली जाईल. ही समिती योजनेची प्रगती आणि अंमलबजावणी यावर देखरेख ठेवेल. भारतीय निर्यातदारांची स्पर्धात्मक वा स्पर्धात्मकता वाढेल, तसेच नवीन तसेच उदयोन्मुख, एमर्जिंग ज्याला म्हणू आपण, बाजारपेठांमध्ये वैविध्य आणण्यालाही पाठबळ मिळेल अशी अपेक्षा आहे. निर्यात हमी अंतर्गत तारणमुक्त कर्जाच्या उपलब्धतेची सुविधा दिल्यामुळे तरलतेलाही बळकटी मिळेल, उद्योग व्यवसाय सुरळीत चालू शकतील, तसेच ट्रिलियन अमेरिकन डॉलरच्या निर्यातीचे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेने भारताच्या प्रगतीलाही बळ मिळेल. यामुळे आत्मनिर्भर भारताच्या दिशेने भारताचाही त्या ठिकाणी आणखीन त्या ठिकाणी वाटचालीला बळकटी देखील मिळणार आहे. थोडक्यात पार्श्वभूमी जाणून घेऊ. निर्यात हा भारतीय अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. या क्षेत्राचा दोन हजार चोवीस पंचवीस वित्तीय वर्षात सकल राष्ट्रीय उत्पन्न उत्पादनातील वाटा सुमारे एकवीस टक्के आहे. तसेच हे क्षेत्र परकीय चलन साठ्यातही महत्त्वाचे योगदान देत आले आहे. निर्यात केंद्रित उद्योग क्षेत्राच्या माध्यमातून आज मितीला पंचेचाळीस दशलक्षापेक्षा जास्त लोकांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार मिळाला आहे. तसेच एकूण निर्यातीत सुमारे पंचेचाळीस टक्के इतका वाटा सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगात क्षेत्राचा देखील आहे. महत्त्वाच्या योजना केंद्राच्या असतील, राज्याच्या, त्याविषयीचा प्रश्न परीक्षा जातो. त्या अनुषंगाने याविषयीची माहिती इथे नोट करतोय आपण. भारताच्या चालू खात्यातील शिल्लक आणि स्थूल अर्थशास्त्रीय स्थैर्याच्या दृष्टीने दीर्घकालीन शाश्वत निर्यातीची प्रगती अत्यंतिक महत्त्वाचा घटक ठरला आहे. भारतीय निर्यातदारांसाठीच्या बाजारपेठांमध्ये वैविध्य आणण्यासाठी आणि त्यांची जागतिकता स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी त्यांना विस्तारित वित्तीय सहाय्य आणि पुरेसा वेळ देणे गरजेचे आहे. या अनुषंगाने सक्रियपणे उपाययोजनांमुळे उद्योग व्यवसायांच्या सुनिश्चिती होईल, तसेच बाजारपेठांचाही विस्तार होऊ शकेल. थोडक्यात माहिती म्हणून आपण या योजनेच्या संदर्भात पतहमी योजनेची मंजुरी या योजनेला नुकतंच केंद्रीय मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी दिली असल्या कारणाने अगदी सुरुवातीला योजनेविषयीचा हा टॉपिक या ठिकाणी आपण घेतलेला आहे. यानंतर मित्रांनो, एका नियुक्तीविषयी माहिती घेऊ. नुकतंच नेव्हिल टाटा यांची सर दोराबजी टाटा ट्रस्टच्या विश्वस्तपदी नुकतीच निवड करण्यात आली. काही प्रमुख नियुक्ती आपण पाहत असतो सार्वजनिक क्षेत्रात, खाजगी क्षेत्रातील काही नियुक्त्या, त्यामध्ये प्रमुख ठिकाणी महत्वाच्या पदावरती निवड झालेल्या व्यक्तींबद्दल विधानात्मक स्वरूपात ज्यावेळेस परीक्षेत प्रश्न विचारले जातील त्यावेळेस मात्र ही माहिती आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरेल. त्या अनुषंगाने या नव्या नियुक्तीबद्दल आपण माहिती घेऊया. नेव्हिल टाटा यांनी सर दोराबजी टाटा ट्रस्टच्या विश्वस्तपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली. आवाज येतोय व्यवस्थित? जे लाईव्ह आहेत ते थोडस बाजूला एका ठिकाणी काम सुरू आहे, डिस्टर्बन्स जिथे आवाजाचा येतोय, मात्र तुम्हाला त्याचा डिस्टर्ब नसावा कदाचित, आणि माझा क्लिअर आवाज जर येत असेल त्याच्या तुलनेत तर बेस्ट असेल असं म्हणू आपण. ओके, काही असेल तर कमेंटद्वारे कळवा. तर टाटा ट्रस्टचे अध्यक्ष नोएल टाटा यांचे पुत्र नेव्हिल यांची सर दोराबजी टाटा ट्रस्टच्या विश्वस्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. टाटा ट्रस्ट ही टाटा समूहाची होल्डिंग कंपनी असलेल्या टाटा सन्स मधील सर्वात मोठा भागधारक आहे, जवळपास सत्तावीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के इतके. टाटा सन्स एकत्रितपणे सहासष्ट टक्के भाग भांडवल असलेल्या अनेक ट्रस्टच्या कारभारातील दोन गटांमधील अंतर्गत संघर्ष नुकताच संपुष्टात आला. हा संघर्ष संपल्यानंतर काही दिवसातच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. एक नियुक्ती साधारणपणे कोणाची नियुक्ती झाली हा एवढा एक भाग महत्वाचा असेल. त्यानंतर आणखी एका योजनेबद्दल माहिती घेऊ जी महाराष्ट्राने नुकतीच योजनेची घोष घोषणा केली जी सहकार क्षेत्राशी संबंधित असेल. त्या योजनेचं नाव नाव दिलेलं आहे त्यांनी प्रोत्साहन योजना. ओके, कशाच्या संदर्भात, त्याची वैशिष्ट्ये हे आपल्याला बारकाईने माहिती घेणं त्याची आवश्यकता ठरते. त्यामुळे आणखी एक योजना, योजनेच्या बाबतीत पाहायला गेलं अलीकडच्या काळातील महत्वाच्या योजनांवरती एखादा दुसरा प्रश्न परीक्षेमध्ये या आर्थिक घडामोडी समावेश करून त्यात विचारला जाऊ शकतो, म्हणून ही माहिती महत्वपूर्ण ठरते. तर नुकतीच राज्य शासनाच्या वतीने प्रोत्साहन योजनेच्या घोष योजनेची घोषणा केलेली आहे, ती कशा संदर्भात आणि सविस्तर माहिती त्याबद्दलची आपण या ठिकाणी जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्याच्या सहकार खात्याने सहकारी आणि खाजगी साखर कारखान्यासाठी प्रोत्साहनपर योजनेची घोषणा केली आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष व सहकारी साखर कारखानदारीच्या हिरक महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून कारखान्यांची गुणवत्ता वाढवून त्यांना आर्थिक सक्षमता प्राप्त व्हावी या उद्देशाने हा निर्णय घेण्यात आला. या योजनेत एकूण नऊ क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कारखान्यांना दरवर्षी दिली जातील. सर्वाधिक गुण पंधरा गुण असे निश्चित करण्यात आले. हे शेतकऱ्यांना मागील तीन वर्षांमध्ये वेळेवर शंभर टक्के म्हणजे रास्त आणि किफायतशीर किंमत ज्याला म्हणतो आपण देण्यासाठी ठेवण्यात आलेले आहे. निवड कशा प्रकारे होईल? तर प्रोत्साहन पात्र कारखान्यांच्या निवडीसाठी दोन स्तर निश्चित करण्यात आली. पहिल्या स्तरावर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली छाननी समिती प्रादेशिक सहसंचालनाकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावामधून उत्कृष्ट व अशा सहा सहकारी व सहा खाजगी कारखान्यांची यादी तयार करणार आहे. दुसऱ्या स्तरावर सहकार मंत्र्याच्या सहकार मंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील निवड समिती यादीमधून सर्वोत्कृष्ट तीन सहकारी आणि तीन खाजगी साखर कारखान्यांची पारितोषिके विजेते म्हणून अंतिम या ठिकाणी केली जाईल. ज्या साखरची निवड करण्यात येणार आहे त्यांना नेमका काय पुरस्कार द्यायचा अद्याप निश्चित करण्यात आला नाही. त्यामुळे पुरस्काराचे स्वरूप आणि तपशील काही कालावधीनंतर तो जाहीर करण्यात येणार आहे. नुकतीच मात्र प्रोत्साहन योजना लक्षात काय ठेवायचं आहे, कशाच्या संदर्भात आहे, हे भा हा भाग आपल्याकरिता महत्त्वाचा असेल. या नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या प्रमुखपदी व्हाईस ॲडमिरल जग्गी अशी नुकतीच निवड करण्यात आली. या एका आणखी एका नियुक्तीबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. महत्वाची नियुक्ती म्हणून आपण या एन डी प्रमुखपदी व्हाईस ॲडमिरल अनिल जग्गी यांची नुकतीच निवड करण्यात आली. पाहूया थोडक्यात माहिती या विषयाची. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीचे म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमीचे प्रमुख म्हणून व्हाईस ॲडमिरल अनिल जग्गी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मावळते प्रमुख व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग यांच्याकडून जग्गी यांनी नियुक्ती स्वीकारली. संरक्षण मंत्रालयाने माहितीनुसार भारतीय नौदल अकादमीचे माजी विद्यार्थी असलेले ॲडमिरल अनिल जग्गी जानेवारी एकोणीसशे रोजी भारतीय नौदलात रुजू झालेले होते. गेल्या तीन दशकाहून अधिक वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी विविध कार्यालयीन राजनैतिक जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत. त्यांनी क्षेपणास्त्र जहाज I N S वीर तसेच स्वदेशी शिवालिक श्रेणीत stealth guided missile frigate I N S सह्याद्रीचं नेतृत्व केलेलं आहे. वेलिंग्टन येथील डिफेन्स सर्व्हिसेस स्टाफ कॉलेज, गोव्यातील प्रतिष्ठित नेव्हल वॉर कॉलेजमधून पदवीचं शिक्षण घेतलेलं आहे. करिअर अभ्यासक्रमाव्यतिरिक्त जग्गी स्वीडनमध्ये स्वीडन दोन संयुक्त राष्ट्रीय निरीक्षक अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. शैक्षणिक यांनी इंडियन नेव्हल अधिकारी वेलिंग्टन डी एस एस येथील प्रशिक्षक म्हणून काम आहे. त्याशिवाय त्या भारतीय उच्च आयुक्तालयात नौदल सल्लागार म्हणून देखील काम केलेलं आहे. या महत्वाच्या नियुक्तीनंतर पुढे प्रश्न उत्तराच्या दुसऱ्या भागाला आपण आता सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, याला आपण चालू घडामोडी या विषयाचे मागील प्रश्नपत्रिकांच्या माध्यमातून तो प्रश्न उत्तरेचा सेशन घेतला होता. त्यानंतर मंगळवारच्या भागामध्ये आपण इतिहास, कालच्या भागात पॉलिटी आणि आज आजच्या सेशनमध्ये जो सिक्वेन्स सुरू आहे त्याप्रमाणे अर्थशास्त्र या विषयाचे प्रश्न उत्तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्हाला प्रश्नांची उत्तरे देण्याकरिता प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक एवढंच मेन्शन करायचं आहे, जेणेकरून आपला इतर विषयांचाही सराव व्हावा. त्या अनुषंगाने आपण ही क्वेश्चनची मालिका जी आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून सुरू केले. त्यात तुमचा सराव व्हावा आणि परीक्षेत अधिक गुण तुम्हाला मिळावेत या. तर मित्रांनो, जाणून घेऊ विषयाच्या प्रश्नोत्तरां प्रश्नांची उत्तर थोडक्यात. तर अर्थशास्त्र या विषयाचा आपला आजच्या सेशनचा पहिला प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला इथे उत्तर द्यायचे आहे. चला तर जाणून घेऊ पहिला प्रश्न. निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने अनेक मंडळे आणि संघटना स्थापन केल्या आहेत. ते खालीलपैकी कोणत्या ते ओळखायचे आपल्याला. ए, बी, सी आणि डी अशा स्वरूपात या ठिकाणी ती मेन्शन केलेली आहेत. ओके, तर ए आहे निर्यात विकास मंडळ, बी आहे शेती आणि प्रक्रियायुक्त अन्नपदार्थ निर्यात विकास मंडळ, सी आहे वस्तू मंडळे आणि डी पायाभूत सुविधा विकास आणि वित्तीय महामंडळ. त्यातनं आपल्याला करेक्ट असा पर्याय निवडायचा आहे. ओके, तर पर्याय पर्याय क्रमांक एक ए बरोबर, पर्याय क्रमांक दोन ए, बी आणि सी बरोबर, पर्याय क्रमांक तीन फक्त सी बरोबर आणि पर्याय क्रमांक चार आहे मित्रांनो ए, बी आणि डी बरोबर. येस, प्रश्न क्रमांक पहिला, विषय अर्थशास्त्र. सांगता येईल आन्सर काय असेल? इकॉनॉमिक्स या विषयाचा आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न. यस, योग्य आन्सर. आता उत्तराकडे आपण वळू एवढ्या वेळानंतर. ठीक आहे, सर्वांनी नोट करायचं आहे. पहिल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल ए, बी आणि सी. ओके, तीन या ठिकाणी बरोबर आहेत. योग्य असं ओळखायचं होतं आपल्याला पर्याय. पर्याय क्रमांक दोन A, B, C. Yes, next one, प्रश्न क्रमांक दुसरा. वर्ष दोन हजार आठ नऊ मध्ये भारताच्या एकूण निर्यातीमध्ये कोणत्या वस्तुभाराचा हिस्सा सर्वाधिक दिसून आला? पर्याय क्रमांक एक शेतमाल, पर्याय क्रमांक दोन रासायनिक वस्तू, पर्याय क्रमांक तीन पेट्रोलियम पदार्थ, पर्याय क्रमांक चार अभियांत्रिकी वस्तू. दुसरा प्रश्न, येस, काय असेल आन्सर? अर्थशास्त्र या विषयाचा आजच्या सेशनचा आपला एकूणच दुसरा प्रश्न. आठ नऊ या वर्षात एकूण निर्यात कोणत्या वस्तुभाराचा हिस्सा सर्वाधिक दिसून आला? शेतमाल, रासायनिक वस्तू, पेट्रोलियम पदार्थ, अभियांत्रिकी वस्तू असा प्रश्न तुमच्या समोर. सांगा उत्तर काय असेल प्रश्न क्रमांक दुसरा. पर्याय क्रमांक चार, यस, राणी वाघमोड यांचं उत्तर अगदी करेक्ट, नोट करू शकता. या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार अभियांत्रिकी वस्तू.
नेक्स्ट वन, तिसरा प्रश्न. ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारतातील कर सुधारणा शिफारशीसाठी खालीलपैकी कोणती समिती नियुक्त करण्यात आली होती? पर्याय क्रमांक एक doctor Raja J Chelliah, second one M Narasimham, तिसरा पर्याय डॉक्टर सुखमय चक्रवर्ती आणि चौथा पर्याय डॉक्टर अबिद हुसेन. कर सुधारणा करिता कोणती समिती नियुक्त करण्यात आली होती? तिसरा प्रश्न अर्थशास्त्र या विषयाचा. चला नोट करा आन्सर आणि त्याआधी तुमच्या जे कोणी लाईव्ह आहेत त्या विद्यार्थ्यांनी उत्तरे देण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आपला या ठिकाणी सुरू आहे मित्रांनो. काय असेल उत्तर सांगा. प्रश्न क्रमांक तिसरा, इकॉनॉमिक्स या विषयाचा तिसरा प्रश्न. तर करेक्ट आन्सर यस, उत्तराकडे आता आपण वळूया. राजा जे चेलय्या समिती कर सुधारणासाठी म्हणलेल्या शिफारशीकरिता समिती नियुक्त करण्यात आली, राजा जे चेलय्या, पर्याय क्रमांक एक. यानंतर चौथा प्रश्न, लेखा परीक्षण कार्यक्रमाचे खालीलपैकी कोणते प्रकार असू शकतात? पर्याय क्रमांक एक वैधानिक, पर्याय क्रमांक दोन कायमस्वरूपी, पर्याय क्रमांक तीन निश्चित किंवा लवचिक आणि चार आदर्श. प्रश्न क्रमांक चौथा, चला सांगा उत्तर. लेखा परीक्षण या कार्यक्रमाचे खालीलपैकी कोणते प्रकार असू शकतात? करेक्ट क्रमांक तीन, ओके, निश्चित किंवा लवचिक हे उत्तर करेक्ट. ओके, चौथा प्रश्न पर्याय क्रमांक तीन. नेक्स्ट वन, अंदाजपत्रक म्हणजे काय थोडक्यात ओळखायचं. तर पहिला पर्याय सार्वजनिक महसूल सार्वजनिक खर्चापेक्षा कमी असणे, दुसरा सार्वजनिक महसूल सार्वजनिक खर्चापेक्षा जास्त असणे, तिसरा सार्वजनिक महसूल सार्वजनिक खर्च समान असणे आणि चौथा वरीलपैकी एकही नाही. चला सांगा उत्तर. पाचवा प्रश्न, समतोल अंदाजपत्रक काय ते आपल्याला ओळखायचं आहे.
यस, सांगा. समतोल अंदाजपत्रक म्हणजे पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर. राणे वाघमोडे यांचं उत्तर अगदी करेक्ट. नोट करू शकता, अगदी करेक्ट, बरोबर. येस, पर्याय क्रमांक तीन, सार्वजनिक महसूल सार्वजनिक खर्च समान असणे. ठीक आहे, पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. यानंतर सहावा प्रश्न, तुटीच्या अर्थसंकल्पामुळे अर्थव्यवस्थेत कोणती आर्थिक समस्या निर्माण होते? पर्याय क्रमांक एक उत्पादनात घट, पर्याय क्रमांक दोन बँकांना तोटा होतो, पर्याय क्रमांक तीन किंमत पातळीत वाढ होते आणि लास्ट वन चौथा पर्याय वरीलपैकी कोणतेही नाही. चला सांगा. पर्याय मी पुन्हा रिपीट करतो. उत्पादन दुसरा आहे बँका तोटा, पर्याय आहे होते. तुटीच्या अर्थसंकल्पामुळे अर्थव्यवस्थेत कोणती आर्थिक समस्या निर्माण होते असा प्रश्न. आणि येस, परत आपण आता उत्तराकडे वळूया. नेक्स्ट म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असेल, नोट करायचे सर्वांनी. या सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन किंमत पातळीत वाढ. ओके, पर्याय क्रमांक तीन. येस, नोट करून घ्या सर्वांनी उत्तर, किंमत पातळीत वाढ होते. यानंतर सातवा प्रश्न, भारतीय अर्थव्यवस्थेत खालीलपैकी कोणती बाब येस खालीलपैकी कोणती बाब राजकोषीय धोरणाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक एक बँक दर, क्रमांक दोन कर व कर, पर्याय क्रमांक तीन प्रत्यक्ष कारवाई, पर्याय क्रमांक चार राखीव निधीचे प्रमाण. प्रश्न क्रमांक सातवा, राजकोषीय धोरणाशी संबंधित कोणती बाब ती ओळखायचे आणि करेक्ट उत्तर या प्रश्नाचं, सातव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक दोन कर व करेतर महसूल. ओके, या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल पर्याय क्रमांक दोन. तर पुढील प्रश्न, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कोणत्या प्रकारची बेरोजगारी उद्भवते? पर्याय क्रमांक एक चक्रीय, पर्याय क्रमांक दोन तांत्रिक, पर्याय क्रमांक तीन हंगामी, पर्याय क्रमांक चार प्रच्छन्न. येस, सातवा प्रश्न दोन राणे वाघमोडे यांचं उत्तर करेक्ट होतं. यानंतर आपला आता आठवा प्रश्न या ठिकाणी सुरू आहे. येस, पुढील प्रश्न लक्षात घ्या. या ठिकाणी एकूणच अर्थशास्त्र या विषयाचा आठवा प्रश्न. मी पुन्हा एकदा रिपीट करतो क्वेश्चन. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केल्याने कोणत्या प्रकारची बेरोजगारी उद्भवते असा प्रश्न आहे. आणि पर्याय आहेत चक्रीय, तांत्रिक, हंगामी का प्रच्छन्न. प्रश्न क्रमांक आठवा. येस, आणि योग्य उत्तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक, चला तर आता उत्तराकडे वळू लगेचच. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो तांत्रिक. ओके, तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे तांत्रिक प्रकारची बेरोजगारी उद्भवते, पर्याय क्रमांक दोन. यानंतर सेकंड लास्ट नववा प्रश्न. गरिबीच्या पुनर्परीक्षण करण्यासाठी अकरा बारा या या वर्षी दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान कोणती समिती नेमण्यात आली? पर्याय क्रमांक एक एस चक्रवर्ती समिती, पर्याय क्रमांक दोन लकडवाला समिती, पर्याय क्रमांक तीन आर समिती आणि पर्याय क्रमांक चार रंगराजन समिती. नववा प्रश्न, एकूणच सेकंड लास्ट वन म्हणा आजच्या अर्थशास्त्र या विषयाचा. चला सांगा उत्तर काय असेल. हा, सांगा आन्सर फास्टली. नववा प्रश्न आपला सुरू वन लाईन क्वेश्चन आहे, त्यामुळे पहा जास्त वेळ घ्यायला नको खरं तर. या ठिकाणी प्रश्न रीड करून झाल्याच्यानंतर लगेच तुम्ही उत्तर मेन्शन करू शकता. नववा प्रश्न आपला इथे आहे इकॉनॉमिक्स या विषयाचा. दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान गरिबीच्या मुद्द्याचे पुनर्परीक्षण करण्यासाठी कोणती समिती नेमण्यात आली? तर सी रंगराजन समिती, पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं. ओके, पर्याय क्रमांक चार. यानंतर लास्ट शेवटचा प्रश्न. ग्रामीण व शहरी भागातील गरीब व निम्न उत्पन्न गटातील कुटुंबाच्या किमान एका व्यक्तीला वर्षभरात किमान शंभर कायदेशीर हमी खालीलपैकी कोणत्या योजनेमुळे प्राप्त झाली? पर्याय आहेत. पहिला पर्याय रोजगार हमी योजना एकोणीसशे एकाहत्तर, दुसरा पर्याय रोजगार हमी कायदा दोन हजार पाच, तिसरा पर्याय जवाहर रोजगार योजना आणि चौथा पर्याय वरील कोणतेही नाही. शेवटचा दहावा प्रश्न.
येस, आणि करेक्ट आन्सर असेल. चला तर उत्तराकडे हो. या लास्ट क्वेश्चनचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार वरी सॉरी पर्याय क्रमांक दोन, रोजगार हमी कायदा दोन हजार पाच. अगदी बरोबर, राणी वाघमोडे यांचं उत्तर करेक्ट आहे. नोट करू शकता सर्वांनी, इतरांनी नोट करायचं आन्सर. दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, रोजगार हमी कायदा दोन हजार पाच. ओके, चला तर मित्रांनो, प्रश्न उत्तरानंतर आजच्या भागात आपण इथेच थांबणार आहोत. उद्याच्या भागात मात्र तयारी करून याचा विषय असेल भूगोल. ओके, जॉग्राफी या विषयाचे दहा प्रश्न असतील. सोबतच लेटेस्ट वृत्तवेध चालू घडामोडी हा सेशन अगदी सुरुवातीला असणार आहे. तर भेटूया आपल्या नियोजित वेळ ठीक साडे अकरा वाजता. तोपर्यंत धन्यवाद.